रत्नागिरी
सगळे इथे बिझी आहेत आणि शेवटी अंतिम आम्हाला दिल्लीला होती, त्यामुळे काही कारणास्तव राहील.
पण दादा उमेदवार असतील काय?
कोण दादा
नारायणराव राणे.
ते मी सांगू शकत नाही, ते सांगू शकत
दादा रत्नागिरी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ हा
पण तुम्हाला विचारणा झाली काय?
हा
भाजप रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ हा भाजपकडे गेला आहे का?
गेलाय कसे? आम्ही आम्ही माझं मत सांगितलं, हा आमचा मतदारसंघ मिळाला,
दोन्ही पक्षांनी दावा केला या मतदारसंघावरती.
दावा करू दे ना, पण आम्हाला वाटतं आम्हाला मिळावा भाजप.
शिवसेना म्हणते की गुलाल आमचाच उडणार. शिवसेना म्हणते गुलाल आमचाच उडणार.
उडणार
हा.
आता मी विचार
दादा, हा एवढा महत्वाचा प्रश्न आहे का की रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ जाणीवपूर्वक की काही कारण आहेत त्यामागे?
काही कारण वगैरे नाही, राजकारण वगैरे नाही. योग्य वेळी उमेदवार जाहीर होईल आणि आमचाच उमेदवार जिंकेल अशी परिस्थिती आहे. तुम्ही उपस्थिती पाहताय.
पण दादा दादा आपण आपले रत्नागिरी जिल्ह्यात दौरे वाढलेले आहेत, सिंधुदुर्गात दौरे वाढलेले आहेत, मग आपल्याला ग्रीन सिग्नल मिळालेला आहे की तुम्ही कामाला लागा म्हणून?
यापूर्वी
नाही नाही, कशाला, मी पक्षाचा नेता म्हणून माझं काम आहे. आपापल्या भागात जा सांगितलं, मी आलो.
उमेदवार म्हणून तुम्हाला आदेश दिलेत काय? त्या सिग्नल दिलाय काय?
नाही, आदेश वगैरे आदेश आमच्याकडे देत नाही, आमच्याकडे नाव जाहीर होतं.
साधारण कधी जाहीर होईल दादा?
पण दादा तुम्ही इच्छुक आहेत का पण उभे राहण्यासाठी?
अरे तुम्ही कसा प्रश्न विचार, इच्छुकचा प्रश्न काय?
तर तुम्ही
पक्षाने जर सांगितलं की बाबा हा उमेदवार आहे आणि त्यात आपलं असलं तर आपण काम करायचं.
हम्म.
दादा, रत्नागिरीला एवढा वेळ का लागतोय जाहीर व्हायला? कारण यापूर्वी जे बाकीचे जे मतदारसंघ आहेत तिथे नावं खूप लवकर डिक्लेअर होतात आणि इथे का असं झालंय की उमेदवार घोषित करायला इतका उशीर होतोय?
नाही, काय उशीर होत नाही अजून.